मराठी समाचार न्यूज 24 महाराष्ट्राचा बुलंद आवाज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
जळगाव जामोद येथे उन्हाळी क्रीडा प्रशिक्षणास प्रारंभ. जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय बुलढाणा तसेच अरुणोदय क्रीडा मंडळाच्या संयुक्त विद्यमाने जळगाव जामोद शहरात शालेय विद्यार्थ्यांसाठी उन्हाळी क्रीडा प्रशिक्षण व व्यक्तिमत्व विकास शिबिराचे 12 मे पासून सुरुवात झाली आहे. शहरातील राजा भर्तरीनाथ मंदिराजवळ असलेल्या मथाबाई चौकातील अरुणोदय क्रीडा मंडळाच्या प्रशस्त क्रीडांगणावर दररोज सायंकाळी 5 ते 7 या सत्रामध्ये कबड्डी, खो खो, मैदानी इत्यादी मैदानी खेळ तसेच व्यक्तिमत्व विकास शिबिराअंतर्गत योगा, ॲरोबिक्स, खेळ, दुखापत व प्रथमोपचार, आहार विषयक माहिती इत्यादी बाबत माहिती तज्ज्ञ मार्गदर्शकांमार्फत मार्गदर्शन करण्यात येणार आहे. शिबिरादरम्यान प्रशिक्षक तथा जळगाव जामोद तालुका क्रीडा समन्वयक प्रमोद श्रीराम येऊल, क्रीडा शिक्षक प्रतीक राऊत, वंदना कातोरे, सूरज भगत, आदित्य कपले हे उपस्थित खेळाडूंना योग्य मार्गदर्शन करत आहेत. या संदर्भात अधिक माहितीसाठी विद्यार्थी व खेळाडूंनी क्रीडा प्रशिक्षक तथा तालुका क्रीडा समन्वयक प्रमोद येऊल यांच्या मोबाईल नंबर 9860207840 व 9970042450 यांच्याशी संपर्क साधावा. सदर शिबिरात खेळाडूंना प्रवेश देण्यात येणार असून या शिबिरात जास्तीत जास्त विद्यार्थी व खेळाडूंनी सहभागी होण्याचे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे. मुख्य संपादक नागेश भटकर, जळगाव जामोद, बुलढाणा.
मंडळ नेहमीच क्रीडा क्षेत्रात या जळगाव नगरीमध्ये छोटे मोठे स्पर्धा आयोजित करीत असते. या उन्हाळ्यामध्ये स्पेशल मुलांकरता आपण खेळासोबतच त्यांच्या शारीरिक आणि मानसिक विकास व्हावा याकरता खो खो, कबड्डी आणि विशेषतः त्यांचा फिटनेस कसा चांगला राहील याकरता विशेष लक्ष देण्यासाठी आम्ही अरुणोदय क्रीडा मंडळातर्फे.